नमस्कार, मी Jyoti Patil, J P food and fashion या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवीन शिकणाऱ्यांसाठीचा हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग डायरेक्ट कपड्यावरती करणार आहोत आणि फ्रंट आणि बॅक साईडचा दोन्ही कटिंग एकदाच करणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कुठेही अडचण नाही. आता तुम्हाला हा व्हिडिओ समजेल अशा आशा करते. आणि चला तर आपण जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुठे किती वाढून घ्यायचं असतं किंवा मग कुठे कोणता पॉईंट द्यायचा असता, कुठे एक्स्ट्रा कपडा घ्यायचा असता, ही सविस्तर माहिती यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पाठीमागच्या पाठीमागचा जो भाग आहे त्याच्यापेक्षा समोरचा भाग किती इंच जास्त असतो, चला तर पाहूया. आता इथे घेतलेला आहे मी फोल्ड कपडा करून चार भाग करून घेतलेले आहेत. सर्वात प्रथम आपल्याला आता बाही कटिंग करायची आहे. बाही कटिंग जी आहे ते नऊ इंचची असणार आहे. आता पाहूया हा ब्लाऊज आपला कसा होणार आहे. इथे फोल्ड करून कपडा घेतलेला आहे. व्यवस्थित कपडा जो आहे ते काठाच्या भागाने ॲडजस्ट करायचा आहे आणि फोल्ड भाग जो आहे ते आपल्याकडे ठेवायचा आहे या पद्धतीने. आणि काठाचा भाग जो आहे ते दंडघेर आपल्याला त्या बाजूने टाकायचा आहे. चला त्यानंतर आता आपण जशी बाही आहे त्या बाहीवरूनच आपल्याला याचे माप घ्यायचे आहे. डायरेक्ट बाही आपण कपड्यावरती वगैरे कट करणार नाहीयेत. सगळे जे मेथड आहे ते आपण डायरेक्ट कपड्यावरतीच इथं घेतलेली आहे. ब्लाऊज पीस जो आहे ते पंच्याऐंशी सेंटीमीटरचा आहे. तुमच्याकडे जर पंच्याऐंशी असेल आणि बाहीची जर उंची तुमची जास्त असेल तो बसणार नाही. साडेनऊ पेक्षा यामध्ये ब्लाऊजमध्ये बाहीची उंची बसत नाही. तर आपण कपडा कसा कसा ॲडजस्ट केलेला आहे ते पाहणार आहोत. दीड इंची आपण जी काही पट्टी असते तुरपाईसाठीची ती सोडलेली आहे आणि जे काही पॉईंट आहेत ते आपण ड्रॉ करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप हाईट घ्यायची आहे. पावणे तीन इंचवरती आपण कॅप हाईट घेतलेली आहे. तयार उंची आहे बाहीची नऊ इंच. त्यानंतर आपला जो काही आर्महोल राऊंड असतो त्याचा जो काही माप मिळतं ते इथे मी टाकून घेतलेला आहे. सात इंच आलेला आहे. दीड इंच आपली शिलाई मार्जिन कॉमन सगळ्या बाहींसाठीची याच पद्धतीनं घेत असतो. त्यानंतर इथे क्रॉस रेष अशी देऊन घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला जो काही कर्व आकार द्यायचा असतो ते इथं व्यवस्थित देण्यात येतो. कुठेही आपला आकार जो आहे ते कमी जास्त होत नाही आणि मग आकार छान आला तर आपली बाहीसुद्धा खूप छान बसते. याच पद्धतीने आता आपण काय करणार आहोत, आतला जो काही भाग असतो तो सुद्धा आपण इथं काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे दंडघेरचा जो काही मार्जिन आहे ते सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. ही झाली आपली बाही कटिंग. एकदम सोप्या पद्धतीने ही कटिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्कीच आशा करते की तुम्हाला ही व्हिडिओतील माहिती जी काही आहे ती समजणार आहे आणि खूप सोपी वाटणार आहे. या पद्धतीने आता ही जी कटिंग आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर याच कपड्यामध्ये आपल्याला फोर टक्सची बॅक आणि फ्रंट जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा कुठेही आपण दुसरा कपड्याचा वापर केलेला नाहीये, याच कपड्यामध्ये आपण ॲडजस्ट केलेला आहे. त्यानंतर आपण फोल्ड करून कपडा घेतलेला आहे. या पद्धतीने काठाचा जो भाग आहे दोन्ही बाजूला आलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला रुंदी टाकून घ्यायची असते, उंची आपण नंतर टाकणार आहोत. नऊ इंच आपली रुंदी आलेली आहे आणि त्यामध्ये दीड ते दोन इंच आपण मार्जिनसाठी ठेवलेला आहे. त्यानंतर आता उंची घ्यायची असते, बारा आलेली आहे, त्यामध्ये एक इंच कोणत्याही साईजसाठी आपण प्लस करत असतो. आता हा झाला बॅक साईडचा आकार. त्यानंतर पुढचा आकार जो असतो त्यासाठी आपण दीड इंच वाढवून घेत असतो. म्हणजेच आता इथं तेरा आलेला आहे, समोरचा जो भाग असेल तो साडेतेरा किंवा मग आपण चौदा सुद्धा घेऊ शकतो. अर्धा ते पाव इंच आपण आकार जो आहे ते वाढवणार आहोत. या पद्धतीने फोल्ड करायचा आहे कपडा आणि राहिलेला जो भाग आहे समोरचा तो सुद्धा आखून घ्यायचा आहे. मोजून घ्यायचं व्यवस्थित, कुठेही कमी जास्त व्हायला नको. इथं आपण पाहू शकता एक इंच वाढवलेला आहे. समोरचा जो भाग आहे ते चौदा आलेला आहे, मी इथं एक इंच वाढवून घेतलेला आहे. अगदी तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही दीड इंच सुद्धा वाढवून घेऊ शकता, कारण जे काही टक्स असतात, क्रॉसपट्टी असते, त्याच्यामध्ये हा जो भाग आहे जास्त जातो. शक्यतो तुम्ही एकच घ्या, जर नवीन असाल तर तुम्ही दीड इंच सुद्धा घेऊ शकता. दीड इंच घेतल्यामुळे काय होतं, नवशिक्यांसाठी जो काही कपडा एक्स्ट्रा जात असतो त्यामध्ये त्यांचा ॲडजस्ट होऊन जातो. जर तुम्ही एकच इंच घेतला असेल तर तुम्हाला मग कपडा कमी जास्त होऊ शकतो. आता माझ्याकडे भरपूर अशी प्रॅक्टिस झालेली आहे म्हणून मी एकच इंच घेते. नवीन शिकत असाल तर आवर्जून तुम्हाला इथं दीड इंच वाढवून घ्यायचा आहे. पाठीमागच्या बॅ बॅक साईडपेक्षा फ्रंट साईड दीड इंच घ्यायचे आहे. आता इथं आपण बरोबर फोल्ड कपडा जो आहे ते आपल्या बाजूने घेणार आहोत ठेवून, आणि जो काही भाग आपण एक्स्ट्राचा घेतलेला आहे तो समोरच्या दिशेने यायला हवा. तर इथं मी व्यवस्थित सेट करून घेत आहे कपडा, म्हणजे हलू नये. आता दोन्ही आपण एकदाच कट करणार आहोत, त्यासाठी ही काळजी घेणं खूप महत्त्वाची आहे. इथं व्यवस्थित असा कपडा प्रेस करून घ्यायचा आहे किंवा मग असाच सेट करून घ्यायचा आहे, किंवा मग सेफ्टी पिनसाठी आपण टाचण लावून सुद्धा घेऊ शकतो. आता बंद बाजू जी आहे ती गळ्याची आपल्याला आपल्या बाजूकडे टाकायची आहे. व्यवस्थित असं आपण यावरती आता मार्किंग करायला हा कपडा तयार झालेला आहे. व्यवस्थित एकदम प्लेन आपल्याला कपडा करून घ्यायचा आहे. जास्त जर गुड्या वाटत असतील तर इथे तुम्ही प्रेस सुद्धा करू शकता. नवशिक्यांसाठी ही प्रेस करणं खूप महत्त्वाचे आहे, म्हणजे आपला कपडा सेट होतो आणि मग हलला जात नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आता या पद्धतीने आता आपल्याला काय काय मापे टाकायची आहेत. बेसिक मापे प्रत्येक ब्लाऊजमध्ये सारखीच असतात. आता सुरुवातीला आपण गळा घेणार आहोत सव्वा दोन इंच किंवा मग अडीच इंच. अडीचच घेणार आहे कारण गळा जो आहे ते कमी आहे. इथे शोल्डर घेतलेला आहे मी तीन इंच. आता जर तुमचा चार पाच सहा पेक्षा जास्त असेल, पाच पेक्षा जास्त असेल तर तुम्ही गळा रुंदी जी आहे ते कमी घेऊ शकता. तर इथं गळा उंची घेतलेली आहे मी पावणे पाच किंवा मग पाच इंचावरती, कारण गळा जो आहे कस्टमरचा कमी आहे. आता कमी अधिक गळे असू शकतात. इथं आर्महोल राऊंड घेतलेला आहे बरोबर साडेपाच किंवा मग सव्वा पाच वरतीचा.
आता त्यांचं जसं माप आहे जुन्या मापावरून आपण हे मापे टाकणार आहोत. जर तुमच्याकडे आर्महोल राऊंडचा जर माप मोठा असेल त्यामध्ये तुम्ही वाढवून घेऊ शकता, पण जसं काही कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीनेच आपल्याला घ्यायचं आहे. तर एक आणि सव्वा इंचवरतीच आपण आर्महोल राऊंडसाठीचे माप काढून घेतलेले आहेत, कारण हे जे माप असतात ते कंपल्सरी सगळ्यांसाठी सेम असतात. आता या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आता जे काही महत्त्वाचे आपला पॉईंट असतो तो म्हणजे योगपट्टी, यालाच क्रॉसपट्टी सुद्धा म्हणतात, कारण याचा जो आकार असतो तो क्रॉसमध्ये येतो म्हणून याला क्रॉसपट्टी असे नाव देण्यात आलेले आहे. तर इकडे घेतलेला आहे आपण पावणे चार आणि इकडे घेतलेला आहे पावणे तीन इंच वरती. पाऊण इंचाचा आपला आकार जो आहे तिथे यायला हवा अशा पद्धतीने. कमी जास्त माप माझ्या सांगण्यामध्ये होऊ शकतो, पण जसं काही आपण स्क्रीनवरती दिसते त्या पद्धतीनेच घ्यायचं आहे. आठ इंच आपली कमर घेर आहे आणि त्याच्यामध्ये एक इंच टक्स असणार आहे आणि मार्जिनसाठी आपण जे काही वरी घेतलेलं आहे ते मार्जिनसाठीच येणार आहे. इथं आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे, कारण त्याच्यामध्ये आपण टक्स येणार आहे, त्याच्यासाठी हा कपडा आपला एक्स्ट्रा असायला हवा. या पद्धतीने आता इथे टक्स काढून घ्यायचा आहे. दीड इंचाचा हा टक्स असतो रुंदीला आणि उंचीला असतो दोन इंचासाठीचा. या पद्धतीने तर आपल्याला हे पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. सेंटरमधून आपण पाहू शकता अशा पद्धतीने हे आकार देऊन घ्यायचा आहे. इथलचं सेंटर काढायचं आहे, सेंटर मिळालेला आहे, इथं आपला हा पॉईंट तयार होतो. त्यानंतर या पॉईंट टोक जो आहे त्याच्यापासून दीड इंच आपल्याला घ्यायचा असतो. या पद्धतीने तिथे रेष देऊन घ्यायची आहे. इथं आपली जे काही टक्स असतो तो कमीचा असतो, जास्त टक्स इथं आपण घेत नाही. तिथं पाव इंचाचाच आपण टक्स घ्यायचा असतो. दोन्ही तिन्ही साईडचा जो असते ते पाव इंचाचाच असतो. इथं पण दीड इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. जे काही आपले फोर टक्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंचच अंतर मिळायला हवं. या पद्धतीनेच मिळालं तर आपली जो काही ब्लाऊजची मापे आहेत परफेक्ट येऊ शकतात. आता दोन्ही बाजूला जो काही टक्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाव पाव इंचीचा टक्स देऊन घ्यायचा असतो. खालचा जो टक्स असतो तोच फक्त मोठा असतो, बाकीचे जे टक्स आहेत ते नॉर्मल असतात. आता व्यवस्थित असा कपडा आपल्याला सेट करून घ्यायचा. सांगितल्याप्रमाणे सेट होत नसेल तर तुम्हाला इथे टाचन लावून तुम्ही याचे कटिंग करून घेऊ शकता. आपला फ्रंट भाग आता ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता बॅक साईडचा आपल्याला इथं गळा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटिंग जी आहे ती तयार झालेली आहे. बॅक साईडला सुद्धा गळा माझ्याकडे जे कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे त्याचा डीप गळा नाहीये, नॉर्मलच गळा आहे. जे काही आपण गळा रुंदी घेतलेली आहे ती नॉर्मल ब्लाऊजसाठीची आहे. जर तुमच्याकडे डीपमध्ये जर गळा आला असेल तर इथे तुम्ही गळा रुंदी जी आहे ते सव्वा दोन इंच सुद्धा ठेवू शकता. अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि जो गळा आहे ते सहा इंचाचा आहे. त्यानंतर टक्स जो आहे ते तीन टक्स नाही, सॉरी, इथं शोल्डर शोल्डर आपलं पाठीमागचा आणि पुढचा जो भाग आहे ते सारखाच येणार आहे. पाठीमागच्या भागाचाच आपण इथं गळा कटिंग करून घेणार आहोत. म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे बॅक साईड आपली पूर्ण तयार झालेली आहे. इथं बॅक साईडला कुठेही जास्त आपल्याला झंझट नाही आहे. टक्स पण इथं आपण काढून घेतलेला नाही, आपण पुन्हा सुद्धा काढू शकतो. या पद्धतीने इथे शोल्डरला इथं कट देऊन घ्यायचा आहे. हा आपला पाठीमागचा गळा कटिंगमध्ये झालेला आहे, पाहू शकता. म्हणजे आपलं जे शोल्डरचं सेंटर आहे कमी जास्त होऊ नये आणि जे काही फिटिंग आहे ती व्यवस्थित येईल. या पद्धतीने इथं आपला क्रॉस पट्टीचा भाग आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. जिथं आपण रेष दिली होती तिथपर्यंत आपली ही क्रॉस पट्टी असणार आहे, कारण जे काही टक्स घेतो त्यानंतर आपला जो रुंदीचा भाग आहे तो कमी होतो. त्यानंतर आता ही जी कटिंग आहे जशाच तशी आपल्याला करून घ्यायची आहे. या पद्धतीने आता गळा जो आहे ते कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आर्महोल राऊंड टक्सला आपण कुठेही कट करणार नाहीयेत. या पद्धतीने जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती कट न करता पेपरवरती कट करून कपड्यावरती ठेवू शकता. पण आता बऱ्याच वेळेला वेळ वाचण्यासाठी आता कस्टमरचे जर ब्लाऊज भरपूर आलेले असतील नवशिक्यांकडे तर या पद्धतीने करू शकता. आता मी डायरेक्ट कपड्यावरतीच फोर टक्सची कटिंग करते, कुठेही पेपरचा इथं वापर करत नाही किंवा मग झंझटीमध्ये पडत नाही. या पद्धतीने आता आर्महोल राऊंड आपला कट झालेला आहे. समोरचा जो भाग आहे त्याच्यासाठी पहिला जो काही आर्महोलचा राऊंड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने दोन्ही आर्महोल राऊंडमध्ये आपल्याला पाव इंचाचं अंतर यायला हवं. या पद्धतीने आपली कटिंग जी आहे ती पूर्ण झालेली आहे. बाही कटिंग तर आपण सुरुवातीलाच करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने सोप्या सोप्या तुम्हाला जे काही माहितीचे व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे काही बेल आयकॉन असते त्याला प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. आता हा जो गळ्याचा भाग आहे तो आपल्याला हुक हुक आणि लूप पट्टीसाठी वापरणार आहोत. आपण आर्म होल राऊंडमध्ये हा जो काही पार्ट आपला उरलेला आहे इथे आपण एक क्रॉस पट्टी आपण काढून घेणार आहोत, कारण हा साधा ब्लाऊज आहे, अस्तरचा असेल तर आपल्याला एकच क्रॉस पट्टी काढावी लागते. तर इथं आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे आणि ही जी क्रॉस पट्टी आहे ती आपल्याला आतल्या भागातनं लावायची आहे. आता इथे आपल्याला इतका आपला पार्ट जो आहे जॉईंट करून घ्यावा लागणार आहे. या पद्धतीने आपल्याला कमीत कमी कपड्यामध्ये कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं त्याच्यात त्याबद्दल ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.